You're watching Ahmednagar City Channel.
शेवगाव शहरात पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. सध्या नागरिक दुर्गंधीयुक्त गढूळ पाणी पित असून या गढूळ पाण्याची बॉटल माजी जिल्हा परिषद सदस्या हर्षदा काकडे यांनी शनिवारी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांना दिली. यावेळी नागरिकांसाठी वाढीव पाणी पुरवठ्याचे काम सुरू करावे, तसेच नियमित पाणी पुरवठा करून रस्ते, सांडपाणी आणि विद्युतीकरण त्वरित करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. तर तीस मे रोजी नगरपालिका कार्यालयासमोर मुक्काम ठेका आंदोलन करणार असल्याचे देखील काकडे यांनी सांगितले. यावेळी पृथ्वीसिंग काकडे, राजेंद्र फलके, सुनील आव्हाड आदी उपस्थित होते. शेवगाव शहर पाणी प्रश्नाबाबत लवकरच संबंधितांची बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन जिल्हाधिकारी यांनी यावेळी दिले. प्रतिनिधी अयाज शेख, ATV news, Shevgaon.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.